मानवी जीवन जगत असताना जेव्हा आपण किंवा आपल्या प्रियजनांना धोक्यात, संकटात किंवा अनिश्चिततेचा सामना करावा लागतो, तेव्हा बायबलमधील वचनं आपल्याला आधार देतात. तसेच देवाच्या संरक्षणाची उदाहरणे असलेलं वाचन आपल्याला उत्तेजनदायक ठरू शकते. चला तर मित्रांनो, आज आपण बायबलमधील परमेश्वराच्या संरक्षणाविषयी असलेली वचने ऐकूयात. परमेश्वराचा दूत त्याच्या भक्तांभोवती छावणी बांधतो. परमेश्वराचा दूत त्यांचे रक्षण करतो व त्यांना संकटमुक्त करतो. स्तोत्र संहिता अध्याय 34 वचन 7. देवाने म्हटलेला प्रत्येक शब्द परिपूर्ण असतो. जे लोक देवाकडे जातात त्यांच्यासाठी देव म्हणजे एक सुरक्षित जागा असते. नीतिसूत्रे अध्याय 30 वचन 5. परमेश्वराच्या नावात खूप शक्ती आहे. तो बळकट बुरुजाप्रमाणे आहे. चांगले लोक त्याच्याकडे जाऊ शकतात आणि सुरक्षित होतात. नीतिसूत्रे अध्याय 18 वचन 10. मी अंथरुणावर पडतो आणि अगदी समाधानात झोपतो. का? कारण परमेश्वरा, तू मला सुरक्षित ठेवून झोपवतोस. स्तोत्र संहिता अध्याय 4 वचन 8. परमेश्वर तुम्हाला पाठिंबा देईल आणि तुमच्या पायाला सापळ्यांत अडकू देणार नाही. नीतिसूत्रे अध्याय 3 वचन 26. देव आमचे सामर्थ्य साठवण्याचे भांडार आहे. आम्ही संकटकाळी त्याच्याजवळ नेहमी मदत शोधू शकतो. स्तोत्र संहिता अध्याय 46 वचन 1. पण प्रभू विश्वासू आहे. तो तुम्हाला बळकट करील व दुष्टापासून तुमचे रक्षण करील. थेस्सलोनिकाकरास पत्र अध्याय 3 वचन 3. शौर्य दाखवा, खंबीरपणाने वागा. त्या लोकांची भीती बाळगू नका, कारण प्रत्यक्ष तुमचा देव परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. तो तुम्हाला अंतर देणार नाही, तुमची साथ सोडणार नाही. अनुवाद अध्याय 31 वचन 6.